मी तुम्हाला आज केवडी बनाच्या म्हसोबाला घेऊन जाते. खूप जागृत म्हसोबा आहे, नवसाला पावतो. त्याला कोंबडं चितडं सोडत्या लोक, कोंबडं बोकडं. तर जे बोललं ते होतंच तिथं. तो राजा आहे, तो केवडी बनाचा राजा कुंदरगावचा, आणि तो एकच आहे. तर आपण समजा गडावर नाही जाणं झालं तर आपण इथल्या इथं जायचं, गोदावरीला खेटूनच आहे. द्वारक्या रस्त्यावरून जायचं, त्या बाजूला आहे अमरधामच्या साईडला. खूप मस्त जागृत आहे. मी तुम्हाला घेऊन चालते तिथं, तुम्हाला केवडी बन दाखवते बरं का. मस्त खूप छान आहे, तुम्ही पण जाऊन या. आपलं म्हसोबाचं हे जागृत स्थान आहे इथं म्हसोबाचं. हे बघा, हे आसरा आहे इथं, जिवंत पाणी आहे इथं म्हसोबापाशी. म्हसोबा आपल्याला इथं निवत बोनं द्यायचं आहे, मी निवत बोनं देणार आहे. केवडी बनाचा राजा आहे हा, नवसाला पावतो. लय मस्त आहे, खूप छान मंदिर आहे इथं, देवस्थान आहे भारी.
घेतलं तू?
लय लोक आज नवस आहे बा इथं धागे बांधता या इथं मंदिराला ना धागे बांधता, नवसाला पावतो. इथं सोडले सोडता इथं म्हसोबाला, खूप पावतो हा म्हसोबा केवडी बनाचा राजा. माऊल्यांपाशी हे बाय असं पाणी निघतं इथं छानपैकी. बा दिवा चालू आहे, अखंड अखंड दिवा चालू आहे. हे बघ कशा वाट्या भरल्या
आपल्या राहिले आपण अजून नंतर आल्यावर.
आसरांच्या, वाट्या भरणं चालू आहे. म्हसोबा आहे आपला हा केवडी बनाचा राजा म्हणत्या.
थोडं पाय टाका फक्त, मध्ये नका जाऊ.
तिकडं आसरा, इकडं म्हसोबा, <laughs> पण फोटो नाही येते. मी मस्त केवडी बनाचा व्हिडिओ बनवला आहे आज छानपैकी. इकडं आईचं मंदिर आहे देवीचं, तुळज गडावरची आई आहे सप्तशृंगी माता. हे बा म्हसोबा महाराजचं देवस्थान हे मस्त छान प्रसिद्ध आहे, एकदम जागृत आहे. हे बा इकडे विकायला पण राहतं हे बा दुकानं, मस्त नारळाचं दुकान आहे इथं, सगळं भेटतं इथं. हे बाय मावशी बसेल राहत्या. हे बाय म्हसोबा आहे इथं, आईचं मंदिर आहे इथं मस्त पैकी. आपल्याला आता इथं देवीला वटी द्यायची मस्त निवत पाणी. ज्या बाई काय बाहेर गेल्या मा काय असं नाही, माऊलीचे बिनवार पण तिची सगळी मनोकामना पूर्ण करू तिच्या. लय भारी इकडं देवस्थान आहे बघा, केवढं मोठं वड आहे. वड तर लय मोठं इथं, खूप छान मोठं वड आहे. इकडं फिरायला येते पर्यटक, फिरायला येतात नाशिकमध्ये. आज रविवार आहे, खूप गर्दी आहे, नवस पण आहे आज. हे इतके जागृत म्हसोबा आहे ना, या आसरा आहे ना, या जागृत आसरा, जागृत आहे या माऊली. इकडं पाणी पण निघतं मस्त. इथं गणपती आहे, हे वड आहे मस्त. छान वाटलं इथं मस्त. माझा व्हिडिओ आवडलाच लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. नवस आहे आज इथं. हे बा भाकरी करताय, कांदा कापताय.
नवसावाले खूप मस्त आहे. आपल्या नदीच्या, ही गोदावरी नदी ना, तिच्या वरतीच इथं जवळच आहे. अमरधामच्या साईडलाच आहे. पूल वलांडला का, पूल वलांडला का इकडे आहे. पूल वलांडाच्या या बाजूलाच आहे. आणि इकडे आहे ना असा तपोवनाचा रस्ता जातो. हे बा, इकडं तपोवनाचा रस्ता जातो आणि इकडे आहे ना आपला वाला अमरधामचा रस्ता आहे. हा बा पूल दिसतो, हा द्वारक्याचा पूल आहे. याच्या इकडे जवळच आहे बा देवस्थान हे म्हसोबाचं.